की ही जिल्हा परिषदेची निवडणूक, ही पंचायत समितीची निवडणूक कोणत्याही धर्माच्या नावावर नाही, जातीच्या नावावर नाही, हिंदू नाही, मुस्लिम नाही, दलित नाही, ओबीसी नाही, बांधव नाही.
लातूर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीस. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही निवडणूक धर्म किंवा जातीच्या नावावर लढायची नाही, तर ही निवडणूक सामान्य नागरिकांसाठी मूलभूत हक्क आणि रोजच्या गरजांसाठी लढायची आहे, असे स्पष्ट मत वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी व्यक्त केले आहे. ते पुढे म्हणाले की, ग्रामीण भागात आजही पिण्याचे पाणी, आरोग्यसेवा, दर्जेदार शिक्षण, रस्ते, रोजगार आणि शेतकरी प्रश्न गंभीर आहे. परंतु सत्ताधारी पक्ष निवडणुका आल्या की धर्म, जातीच्या, समाजाच्या विभाग विभागातून जातीचे राजकारण करतात. वंचित बहुजन आघाडी ही एकमेव अशी राजकीय ताकद आहे जी शोषित वंचित हक्कासाठी, तरुणांना रोजगारासाठी, शेतकरी, कामगार, महिला व विद्यार्थ्यांच्या प्रश्नांसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पारदर्शक आणि जनतेच्या हितामध्ये काम करण्यासाठी निवडणूक लढवत आहे. ही निवडणूक म्हणजे सत्तेसाठी नाही, तर हक्कांची लढाई आहे. त्यामुळे जनतेने अफवा, जातीवाद आणि धर्माच्या राजकारणाला नकार देत वंचित बहुजन आघाडीला एक संधी द्यावी, असे आवाहन सुजात आंबेडकर यांनी दिले आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ बघूया.
की ही जिल्हा परिषदेची निवडणूक, ही पंचायत समितीची निवडणूक कोणत्याही धर्माच्या नावावर नाही, जातीच्या नावावर नाही, हिंदू नाही, मुस्लिम नाही, दलित नाही, ओबीसी नाही, बांधव नाही. आपल्याला ही निवडणूक आपल्या मूलभूत हक्कांसाठी आणि आपल्या मूलभूत गरजांसाठी हवी आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांसमोर इथे उभं राहून मागतोय की एक संधी मागायला इथे आलो की एक संधी वंचितला चांगल्या रस्त्यांसाठी, एक संधी वंचितला चोवीस तास स्वच्छ पिण्याच्या पाण्यासाठी, एक संधी वंचितला इकडच्या शेतकऱ्यांच्या हमी मालाला हमी भाव मिळवून देण्यासाठी, एक संधी वंचितला प्रत्येक गावामध्ये आरोग्य केंद्र उभारण्यासाठी, एक संधी वंचितला शेतकऱ्यांची कर्ज माफी करण्यासाठी आणि एक संधी वंचितला आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेची अवस्था सुधारून एक नवी शाळा बांधून देण्यासाठी. आणि म्हणून मित्रांनो, मी आज इथे राहून आपल्या सर्वांना इतकीच विनंती करतो की ही निवडणूक अजून कशामध्ये नाही तर विकासाच्या मागे, आपल्या मूलभूत हक्कांच्या मागे आणि आपल्या मूलभूत गरजांच्या मागे उभं करा. आणि या लोकांना ज्यांनी सत्तेमध्ये जाऊन लोकांमध्ये विष पेरलंय आणि आपल्याला विभाजनात करायचं काम केलंय, या लोकांना उचलून सत्तेच्या बाहेर टाकू आणि आपल्या हक्काचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हे आपण निवडून आणू, हीच विनंती करायला आज मी इथे.